आपल्यासोबत सध्या समोदी अकादमीचे संस्थापक अध्यक्ष आहेत भीमराव साहेब आणि ते राष्ट्रवादीमध्ये सुद्धा पक्षाचं मोठ्या प्रमाणात काम करतात आणि सामाजिकसुद्धा काम करतात. साहेब, समाज कल्याणचा विषय आपण ठेवलेला आहे. समाज कल्याण म्हणजे जे अनुसूचित फंड आहे तो कशा प्रकारे वळवला का, त्याच्यामध्ये काय केलं, आपण काय सांगशाल?
महाराष्ट्र सरकारमध्ये लाडकी बहीण योजना या सरकारने आणल्यामुळं लाडकी बहीण योजनेशी निधी कमी पडत आहे आणि त्या योजनेसाठी महाराष्ट्र सरकार सामाजिक न्याय विकास विभागाचा अनुसूचित जातीचा आणि आदिवासी विकास विभागाचा अनुसूचित जमातीचा निधी वळवत आहे. हे अत्यंत चूक आहे. हा वैधानिक पद्धतीने संविधानातून दिलेल्या हक्काप्रमाणे निधी आलेला आहे आणि हा निधी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या कल्याणासाठी खर्च करायला पाहिजे. हे सरकार खर्च करत नाही, निधी पळवला जातो. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट साहेब यांनी हा निधी पळवू नये यासाठी भूमिका घेतलेली आहे. पण मी तर त्या माझ्या पद्धतीने मांडत आहे, पण मी आंबेडकरी समाजाचा शिरस्थ नेता नाही आहे, त्याच्यामुळे मला थोड्या मर्यादा येत आहेत. पण आंबेडकरी समाजाचे जे शिरस्थ नेते ज्यांना जनतेनं डोक्यावर घेतलेलं आहे, हे सगळे नेते एक संघपणे या निधी पळवण्याच्या विरोधात लढायला हवं होतं, पण त्या पद्धतीनं हे नेते लढत नाहीत. मग सामाजिक न्याय, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री असो की बाकी सगळे नेते आहेत, या सगळ्या नेत्यांनी त्यांचं राजकारण त्यांच्या जागेवर असू देत, आम्हाला त्या राजकारणाबद्दल बोलायचं नाही, पण आंबेडकरी समाजाचा, अनुसूचित जातीचा, अनुसूचित जमातीचा निधी हे सरकार पळवतंय, तो निधी रोखण्यासाठी एक संघपणे आंदोलन करून हा निधी परत मिळवून देण्यासाठी काम करायचं. हा निधी पळवल्यामुळे आज मी आपल्या हिंगोली शहरामध्ये एका सामूहिक मंगल परिणय सोहळ्यासाठी आलेलो आहे. 2-2 वर्ष म्हणजे जे की शासनाच्या शासन निर्णयात, ज्याला आपण GR म्हणतो, त्या GRमध्ये नमूद आहे की सोहळ्याच्या दिवशी वधूला चेक दिला पाहिजे आईवडिलाला, तर 2-2 वर्ष हे चेक मिळत नाहीत आणि एक तर सामूहिक विवाह सोहळे होत नाहीत. आपल्या सगळ्याला माहिती आहे की सामूहिक विवाह सोहळा करणे काळाची गरज आहे, गरीब माणसाचा खर्च टाळला पाहिजे. शासनाने त्याला प्रोत्साहन देण्यासाठी ऐवजी शासन योजना चांगली आहे पण शासन त्याला निधी न दिल्यामुळे लोकांमध्ये निरुत्साह आहे. वर्षेवर सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये विवाह करणाऱ्याची संख्या वाढायला पाहिजे, पण ती वरचेवर घटू लागलेलं आहे. याला सरकारला, सामाजिक कार्यकर्त्याला काही घेणं देणं नाही. एकंदरीमध्ये आंबेडकरी चळवळीमध्ये महाराष्ट्रामध्ये आता नैराश्य आलेले आहे. तर सगळ्या नेत्यांना माझी विनंती आहे की आपण सगळे आपल्या आपल्या राजकीय विचाराच्या पक्ष जिथे जिथे काम करत आहे तिथे तिथे तुम्ही खुशाल राहा, पण हे समाजावर जो अन्याय अत्याचार होतो, निधी पळवला जातो. मी आता आपल्याला माझे मित्र वाढवींशी बोलताना सांगितलं की बाजूच्या वाशिम जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जे मागासवर्गीय आमचे गायरान जमिनी कसतात त्याच्या 100% जमिनी काढून या महाजनकोला आणि सौर ऊर्जा प्रकल्पासाठी खाजगी संस्थांना दिल्या जात आहेत. तर ते बिचारे गरीब 2-2 4-4 एकर जमीन काढून उपजीविका करतायत, त्यांना उघड्यावर आणण्याचं काम हे सरकार करू लागले. आणि राज्यभरामध्ये जिथे जिथं गायरांच्या जमिनी ज्या आहेत तिथे तिथे शासनाने एक संघ आदेश काढलेत की त्या सगळ्या जमिनी ताब्यात घ्या. काही लोक त्याच्यामध्ये हायकोर्टामध्ये गेलेले आहेत. आणि गायरान जमीन ही गायरानासाठी, गुरं चारण्यासाठी किंवा शेत जमीन करण्यासाठी असायला पाहिजे असं हायकोर्टाचं पण म्हणणं आहे. हायकोर्टानं नोटीस काढली आहे. पण हे गायरान जमिनीचा जो त्याचा वापराचा दुरुपयोग करून हे उद्योगपतीच्या घशात, महाजनको ही सरकारची वीज निर्मिती करणारी कंपनी आहे, तिने जमीन विकत घेऊन तिथे प्रोजेक्ट टाकायला पाहिजे. गरिबाच्या तोंडचा घास पळवून घेऊन एकीकडे सरकार म्हणतो की दादासाहेब गायकवाड स्वाभिमान सबलीकरण योजनेतून मागासवर्गीयांना जमीन घेऊन द्या. कोण जमीन विकत नाही, जमीन मिळत नाही. अरे जी कसतात त्याच्या नावावर करण्यासाठी प्रयत्न करा, पण सरकार या योजनांच्या माध्यमातून या गरीब माणसांची जमीन काढून घेऊन त्यांना, ते आधीच भूमिहीन होते बिचारे, नावावर तर नाहीच आहे त्यांच्या, पण त्यांच्या ताब्यात आहे आणि ते कसून ते स्वतःची उपजीविका करतायत, तेही शासन काढून टाकते. या सगळे अनेक प्रश्न आहेत मागासवर्गीय. PhDची जाहिरात निघाली नाही, फेलोशिपची, बार्टीचं तर या सरकारने वाटोळं करून टाकलेलं आहे. म्हणजे कुठल्याही योजना चालू नाही, ज्या योजना चालू आहे त्याची धीमी गती आहे. या सरकारचं या सरकारला पाशवी बहुमत आल्यामुळं आणि त्यातल्या त्यात आंबेडकरी जनता हे आमचे फॉलोअर्स नाहीत असं म्हणल्यामुळं या समाजाला दाबण्याचं काम हे सरकार करत आहे. आम्ही आमच्या पद्धतीने लढा तर लढतो आहोत, पण आंबेडकरी समाजाच्या सगळ्या नेत्यांनी किमान आपल्या समाजाच्या अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी, त्यांना त्यांचा निधी पळवलेला थांबण्यासाठी, त्यांच्या शैक्षणिक योजना चालू करण्यासाठी एक संघपणे लढा द्यावा असं मला वाटतं.